राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी पंगा घेऊन 2.5 वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी 40 आमदारांना सोबत घेऊन आणि भारतीय जनता पक्षासोबत जाण्याची जोखीम घेतली. महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यातून बाहेर पडून विरोधी पक्षात असलेल्या भाजपच्या सोबतीला जाऊन सरकार बनवण्याचं एकनाथ शिंदे यांनी ठरवलं. केवळ ठरवून ते शांत बसले नाहीत, तर त्यांनी राजकारणात मुरलेल्या शरद पवार, नाना पटोले आणि उद्धव ठाकरेंना आसमान दाखवून नैसर्गिक महायुतीचं सरकार बनवून दाखवलंय. कामाचा माणूस म्हणून त्यांची ख्याती होतीच. गेल्या 2.5 वर्षात त्यांची ओळख महाराष्ट्राला अधिक ठसठशीत झाली. आता 2024च्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेनं महायुतीला भरभरून मतदान करून स्पष्ट बहुमत दिलंय. भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला असला तरी शिंदेंच्या शिवसेनेचं यश अनेकांच्या डोळ्यात भरणार आहे. शिवसेनेनं लढवलेल्या 85 जागांपैकी जवळपास 55 जागांवर त्यांचे उमेदवार आघाडीवर आहेत. त्यामुळे सत्ता स्थापनेमध्ये त्यांचा वाटा महत्त्वाचा राहणार आहे. हेच ओळखून मुख्यमंत्री पदाबाबत आमचे काहीही ठरले नाही अशी गुगली निकाल लागताच एकनाथ शिंदे यांनी टाकली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर पुन्हा दावा सांगणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागल्याबरोबर एकनाथ शिंदे हेच राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा शिवसेनेचे आमदार खासदारांनी बोलून दाखवायला सुरुवात केली. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या हाती नेतृत्व देण्याची आता वेळ आली असल्याचं भाजपचे नेते सांगायला लागलेत. त्यामुळे महायुतीमधील मुख्यमंत्री पदावरून सुरू असलेली सुंदोपसुंदी चर्चेत आली आहे. त्यात एकनाथ शिंदे यांच्या गुगलीमुळे महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून पुन्हा काही उलटफेर होणार का अशा चर्चांना सुरुवात होऊन बिहारच्या नितीश पॅटर्नची पुन्हा अनेकांना आठवण होतीये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर महायुतीनं निवडणूक लढवली. निवडणूक निकाल लागल्यावर आम्ही मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेऊ असं महायुतीचे नेते प्रचारादरम्यान सांगत होते. आताही निकाल समोर आल्यानंतर ज्याच्या अधिक जागा त्याचा मुख्यमंत्री असे आमचे ठरलेलं नाही असं मुख्यमंत्री शिंदे यांनी आवर्जून सांगितल्यानं त्यांच्या मनात दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाविषयीची सुप्त इच्छा आहे हे दडून राहिलेलं नाही. एकनाथ शिंदे यांनी जेव्हा उद्धव ठाकरेंशी फारकत घेऊन भाजपसोबत येण्याचा निर्णय घेतला तेव्हा बंडाचं बक्षीस म्हणून त्यांना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय भाजपच्या शीर्षस्थ नेत्यांनी घेतला. मोदी शहांच्या निर्णयाचा महाराष्ट्र भाजप नेत्यांनाही मोठा धक्का बसला. अगदी फडणवीस यांच्या निकटवर्तीय नेत्यांना अश्रू अनावर झाले, पण पक्षाचा निर्णय अंतिम मानून फडणवीस यांनी जबरदस्तीनं लादलेलं उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं. आता समोर आलेल्या निकालानुसार भारतीय जनता पक्षाच्या जवळपास 132 जागा मिळत असल्यानं भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा अशी इच्छा पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व्यक्त करतायत.
परंतु बिहारमधील नितीश कुमार यांचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवून एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री पद मिळेल असा विश्वास खासगीत शिवसेना नेते बोलून दाखवत आहेत. शिवाय एकनाथ शिंदे यांनी गेल्या 2.5 वर्षात केलेलं काम, खमका आणि कामाचं मुख्यमंत्री म्हणून निर्माण केलेली छबी, लोकप्रिय योजनांच्या पावसाच्या माध्यमातून थेट जनतेपर्यंत गेलेली मदत अशा कारणांनी शिंदे यांनी राज्यात अचाट लोकप्रियता मिळवली असल्याचं कार्यकर्ते, पदाधिकारी आवर्जून सांगत आहेत. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.